नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Shree Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणत्या घरात मुलगा जन्माला येत नाही याविषयी आम्ही एक कथा तुम्हाला सांगणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असावी असं वाटत असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या घरात मुलगा जन्माला येत नाही? एकदा काय झालं, एका दूर डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या गावात एक वृद्ध संत राहत होते. ते खूप ज्ञानी, शांत आणि प्रेमळ होते. गावकरी त्यांना गुरुजी म्हणून हाक मारायचे. त्यांच्या बोलण्यात एक अलौकिक शांती आणि अर्थ असायचा. अनेक जण त्यांच्या मार्गदर्शनासाठी येत असत. एका दिवशी गावात एक नवविवाहित जोडपं आलं. त्यांचं नाव होतं धीरज आणि सावित्री. दोघंही खूप प्रेमळ होते. पण एक गोष्ट त्यांना सतावत होती. आपल्या घरात मुलगा जन्माला येईल की नाही? विशेषतः धीरजच्या आईवडिलांना हा प्रश्न फार मोठा वाटत होता. कारण वंश चालवायला मुलगा हवाच असं त्यांचं मत होतं. धीरज आणि सावित्री दोघं गुरुजींकडे गेले आणि अत्यंत आदराने, नम्रपणे म्हणाले, गुरुजी, आम्हाला एक प्रश्न आहे. कोणत्या घरात मुलगा जन्माला येत नाही? गुरुजी हसले, शांतपणे म्हणाले, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईन, पण त्याआधी मला 3 दिवस द्या. त्यानंतर मला पुन्हा भेटा. धीरज आणि सावित्री परत गेले. 3 दिवसांनी ते गुरुजींकडे गेले. गुरुजींनी त्यांना एक पत्र दिलं आणि सांगितलं, हे पत्र घेऊन 3 वेगवेगळ्या घरांमध्ये जा. तिथे थांबा. त्या लोकांची गोष्ट ऐका आणि मग या. तेव्हा मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. प्रथम घर. पहिलं घर होतं एका श्रीमंत व्यापाऱ्याचं. तिथे प्रचंड संपत्ती होती. माळा, नोकर, सुवर्णपात्र. पण घरात शांतता नव्हती. गृहस्वामी फार कठोर होता आणि त्याचा मुलगा त्याच्या हट्टामुळे घर सोडून परदेशात गेला होता. त्याची पत्नी एकटीच होती, सतत रडणारी, आठवणीत रमलेली.
सावित्रीने विचारलं, "तुमचं घर इतकं मोठं आहे, मग तरीही दुःखी का आहात?" त्यावर ती बाई म्हणाली, "मुलगा आहे, पण त्याचं अस्तित्व इथे नाही. प्रेम, स्नेह आणि आपुलकी नाही, तर तो असला की नसल्यासारखाच." दुसरं घर. दुसरं घर एका सामान्य शेतकऱ्याचं होतं. तिथे दोन मुले होती, एक मोठा आणि एक लहान. मोठा मुलगा नशेच्या आहारी गेलेला होता आणि दुसरा चोरी करत असे. घरात गरिबी होती, पण त्याहून मोठी होती नैतिक दारिद्र्य. आई-वडील रडत होते, हे मुलं आहेत, पण हीच मुलं आमचं आयुष्य संपवत आहेत. तिसरं घर. तिसरं घर होतं एका वृद्ध जोडप्याचं. त्यांना एकही मुलगा नव्हता. फक्त तीन मुली होत्या. त्या मुली खूप प्रेमळ, शिक्षित आणि आई-वडिलांची सेवा करणाऱ्या होत्या. त्यांचं घर साधं होतं, पण प्रेम आणि समाधानाने भरलेलं होतं. सावित्रीने विचारलं, "तुम्हाला मुलगा नाही, तुम्ही कधीच दुःखी वाटत नाही ना?" ते हसून म्हणाले, "मुलगा असो वा मुलगी, जर मुलं चांगलं असेल, प्रेमळ असेल, तर त्याचा अर्थ आहे. आमच्या मुली आमचं जग आहेत." ती तिन्ही घरं पाहून धीरज आणि सावित्री गुरुजींकडे परत आले. त्यांच्या चेहऱ्यावर आता विचारांचं ओझं होतं. गुरुजी विचारतात, "मग तुमचं उत्तर सापडलं का?" सावित्री म्हणाली, "गुरुजी, आता समजतंय. कोणत्या घरात मुलगा जन्माला येत नाही हा प्रश्न चुकीचा आहे. खरा प्रश्न असा असावा, कोणत्या घरात सन्माननीय मुलं जन्माला येतं?" गुरुजी आनंदाने म्हणाले, "बरोबर. मुलगा असला की सगळं मिळतं असं नाही आणि मुलगी असली की सगळं संपतं असंही नाही. मुलगी असो वा मुलगा, जर त्या मुलामुलीत संस्कार, प्रेम आणि जबाबदारी असेल, तरच त्या घराचा वंश खऱ्या अर्थाने चालतो."
धीरज आणि सावित्री शांतपणे घरी परतले. त्यांनी त्या दिवसापासून मुलगा मुलगी हा भेदभाव मनातून काढून टाकला. आणि काही वर्षांनी त्यांना एक गोंडस मुलगी झाली, प्रज्ञा. आणि त्यांनी तिला मुलाप्रमाणे शिक्षित केलं, वाढवलं. त्या गावात आजही लोक म्हणतात, जिथे चांगले माणूस जन्म घेतात, तिथेच वंश वाढतो. लिंग नव्हे, तर मूल्य महत्त्वाचं. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.